आपला जीव धोक्यात घालून नागरिकांच्या मदतीला धावणारा आणि सापांची सुटका करणारा सर्पमित्र आता फ्रंटलाइन वर्कर झालाय. नुकत्याच शासनाच्या निर्णयानुसार सर्पमित्रांना 10 लाखांचा विमा आणि फ्रंटलाइन वर्करचा दर्जा मिळालाय. फ्रंटलाइन वर्करचा दर्जा मिळाल्यानंतर सर्पमित्रांना यात कोणत्या सुविधा मिळणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय trendy gappa. तर सर्पमित्रांना काय मिळणार आहे ते सुरुवातीला पाहूयात. सर्पमित्रांना विमा मिळणार आहे आणि अधिकृत ओळखपत्र देखील मिळणार आहे. राज्यातील सर्पमित्र स्वतःचे प्राण धोक्यात घालून विषारी बिनविषारी सापांना जंगलात सोडतात. त्यामुळे पर्यावरण आणि वन्यजीवांचं देखील संरक्षण करण्यास सर्पमित्रांचं मोठं योगदान आहे. यामुळे सर्पमित्रांना विमा लागू करण्याची मागणी सर्पमित्र संघटनांनी राज्य सरकारकडे केली होती. याबाबत सर्पमित्रांना अधिकृत ओळखपत्र आणि 10 लाख रुपयांचा अपघात विमा देणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. तर सर्पमित्रांच्या या मागणीकडनं सरकारने सकारात्मक विचार दाखवले आहेत. सर्पमित्रांना अत्यावश्यक सेवा आणि फ्रंटलाइन वर्करचा दर्जा देण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे शिफारस केली गेली होती. सर्पमित्र नेहमीच वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या त्रासातनं गावकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे येतात. अनेकदा ते साप पकडण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन अपघात विमा देण्याची मागणी दीर्घकाळापासून होत आली आहे. सर्पमित्रांना सरकारी ओळखपत्र देण्याव्यतिरिक्त त्यांना 10 लाख रुपयांचा अपघात विमा देखील देण्यात येतोय, असं महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी स्पष्ट केलंय. तर या सर्पमित्रांसाठी एक विशेष पोर्टल तयार करण्यात येणार आहे. सर्व सर्पमित्रांची अधिकृत माहिती घेण्यासाठी एक विशेष पोर्टल बनवलं जाईल. तसंच वन विभागाच्या पोर्टलवर ही सर्व माहिती उपलब्ध करून दिली जाईल, ज्यामुळे गरजू लोकांना सर्पमित्रांशी त्वरित संपर्क साधणं सोपं होईल. तसंच या कामात अधिक पारदर्शकता देखील येणार आहे. या निर्णयामुळे सर्पमित्रांच्या कामाला प्रोत्साहन मिळणार आहे आणि वन्यजीव संवर्धनात त्यांचा सहभाग वाढेल असा विश्वास मुख्य सचिव मिलिंद म्हैसरकर यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर सर्पमित्रांच्या या कार्यपद्धतीला एक वेगळी ओळख मिळणार आहे. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या त्रासातनं ग्रामस्थांना दिलासा देण्यासाठी सर्पमित्र नेहमीच धावून येतात. अनेकदा आपला जीव धोक्यात घालतात आणि ते सापांना पकडून सुरक्षित स्थळी सोडून देतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना अपघात विमा मिळावा अशी बऱ्याच काळापासून मागणी होती. त्यानुसार सर्पमित्रांना अधिकृत ओळखपत्र देण्याबरोबरच त्यांना 10 लाख रुपयांचा अपघात विमा देण्याची योजना आखण्यात आली आहे. यासाठी सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच SOP तयार केली जाईल. या निर्णयामुळे सर्पमित्रांच्या कार्याला अधिकृत मान्यता मिळेल आणि त्यांच्या जीविताच्या सुरक्षिततेची देखील काळजी घेतली जाईल. याशिवाय सर्पमित्रांच्या कामाचं महत्त्व लक्षात घेता त्यांना अत्यावश्यक सेवा म्हणून घोषित करण्याची आणि आपत्ती व्यवस्थापनाचा एक भाग बनवण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती. त्यांना फ्रंटलाइन वर्कर म्हणजेच अग्रभागी काम करणारे कर्मचारी म्हणून जाहीर करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकूणच काय तर एखाद्या सोसायटीच्या आवारात साप आढळला की अस्वस्थ आणि भीतीने गांगरलेले रहिवासी आपापला मोबाईल धुंडाळतात. मोबाईलच्या पडद्यावर येणारे काही नंबर्स दाबतात आणि पुढील अवघ्या काही मिनिटात 4 ते 5 सर्पमित्र एकाच वेळी हजर होतात. हा अनुभव शहरातील अनेकांना आला असेल. अलीकडच्या काळात सर्पमित्रांची वानवा जाणवत असताना अचानक सध्या या संख्येत प्रचंड वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र प्रत्यक्ष साप पकडल्यानंतर त्या कामाची थेट बातमी सोशल नेटवर्किंग साईट्सवर झळकते. त्यामुळे आता सरकारने त्यांच्या कामाची दखल घेतली आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्य शासनाच्या या निर्णयामुळे सर्पमित्रांना व्यावसायिक स्वरूप मिळेल का? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.